आले आहेत अंतर्गत रोड हे ऐंशी साठ आणि चाळीस फूट रुंदीचे रोड आहेत मित्रांनो या ठिकाणी हा मोठा रोड आहे या रोड आपण डेव्हलपमेंट पाहू शकता सुंदर अशी डेव्हलपमेंट केलेली आहे त्यांनी या ठिकाणी स्ट्रीट लाईट झाडे लावलेली आहेत तसेच या ठिकाणी प्रत्येक प्लॉटवरती नळ कनेक्शन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो पाच नंबर पासून अगदी जवळ असलेली तसेच नवीन कलेक्टर ऑफिस पासून दोन मिनिटाच्या अंतर्वरती असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे या ठिकाणी आता आपण या प्रॉपर्टीचे अंतर्गत रोड पाहत आहोत मित्रांनो तसेच स्ट्रीट लाईट पण पाहत आहोत एकवीस शक्क मध्ये जबरदस्त येणे एल आउट सँक्शनची ही प्रॉपर्टी मित आहे मित्रांनो तत्काळ आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्री करून राहण्यायोग्य असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आली होता तसेच आता आपण या प्रॉपर्टीचा याद डी व्ह्यू पण पाहणार आहोत मित्रांनो या ठिकाणी या थ्रीडी व्ह्यू मध्ये आपल्याला समजेल की किती भव्य आणि दिव्य अशी प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे हे ऐंशी फुटाचा रोड मेन रोड तुम्ही पाहू शकता जो की आपल्याला निक्की हॉटेलच्या बॅक साइड आलेला रोड या रोड पासून जवळ असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे या प्रॉपर्टीमध्ये डेव्हलपमेंट पण चालू आहे मित्रांनो जबरदस्त रोड दिलेले आहेत सर्व डांबरी रोड दिले आहेत आणि विशेषतः सर्वात मोठी लातूर मधील प्लॉटिंग आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहेत स्ट्रीट लाईटची सुविधा आहे बोरवेल आहेत प्रत्येक ठिकाणी त्यांनी ग्रीन बेल्ट सोडलेले आहे मुलांसाठी खेळण्यासाठी ग्राउंड दिलेले आहेत तसेच वृद्धांसाठी वॉकिंग ट्रॅक पण या ठिकाणी दिलेला आहे मोठ्या साईजचे ओपन पेस पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो या ठिकाणी आणि सर्वच लेआउटमध्ये त्यांनी ट्री प्लांटेशन केलेलं आहे या ठिकाणी आपण आपण या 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 प्रॉपर्टीचा पाहू शकतो मित्रांनो ठिकाणी जबरदस्त प्रॉपर्टी आहे आहे लगेच रजिस्ट्री करून तसेच तुम्ही या ठिकाणी आपलं स्वप्नातील घर पण बांधू शकता मित्रांनो या ठिकाणी या प्रॉपर्टीमध्ये वेगवेगळ्या साइजचे प्लॉट तुम्हाला दिलेले आहेत आठशे स्केअर फीटापासून ते तेराशे ते चौदाशे स्क्वेअर फीटचे प्लॉट या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतील मित्रांनो या ठिकाणी मोजकेच प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत त्या प्लॉट बद्दल अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून त्या प्रॉपर्टीबद्दल डिटेल्स माहिती देऊ शकता मित्रांनो हा झाला थ्री व्यू आता आपण प्रत्यक्षात प्रॉपर्टी कोणत्या साईजची आणि कशा साईजचे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत त्याबद्दल आपण आता माहिती घेणार आहोत तेहतीस वर्षाचा सर्च कंप्लीट असलेली तसेच येणे असलेली ही प्रॉपर्टी आहे या ठिकाणी दोन रोड सिंगल रोड अशा वेगवेगळ्या साईजचे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत त्याबद्दल आता आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत मित्रांनो हा झाला आपण प्रॉपर्टीच्या रोड माहिती पाहिलेली आहे थ्री व्यू पण झालेल्या आहे या ठिकाणी या प्रॉपर्टीची दिशा पण योग्य दिशा आहे मित्रांनो पाहू शकता हा दोन रोडचा असलेला हा मोठा प्लॉट राहील मित्रांनो या ठिकाणी दोन हजार स्क्वेअर फीटचा किंवा तुम्हाला आणखी तुमचं जर बजेट कमी असले तर तुम्हाला कमी किमतीचा पण प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो आठशे स्क्वेअर फीट मध्ये बी प्लॉट उपलब्ध आहेत तसेच बाराशे स्क्वेअर फीट मध्ये बी प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो या प्रॉपर्टीची किंमत हे ओनर तीन हजार रुपये स्क्वेअर